कोणत्याही क्षेत्रातली संघटित गुन्हेगारी असेल, टोळी असेल, तर काय होतं की कोण कशामध्ये मास्टर आहे, प्रावीण्य त्याचं कशामध्ये आहे, त्याच्यावरती काम सोपवलं जातं आणि तो ज्याची त्याची भूमिका पार पाडतो आणि मग तो गुन्हा, दरोडा जो काय टाकायचा, ज्या पद्धतीने टाकायचा तो व्यवस्थितपणे टाकला जातो. आता बघा, धुळ्याला गुलमोहर रेस्ट हाऊसच्या एकशे दोन खोलीमध्ये जी काही रोकड सापडली एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये. आता याचा हिशोब कुणाला मागायचा हा प्रश्न आहे. किशोर पाटील याची म्हणे पोलिसांनी चौकशी केली, त्याला अटक केली का, त्याला ताब्यात घेतलं का, त्याला उलट लटकवलं का, नेमकी ती रूम कुणाच्या नावावर होती, याच्यावर सगळं अर्जुन खोतकर अंदाज समितीचे अध्यक्ष यांनी हे सगळं फेटाळलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, हा प्रश्न जो आहे तो एकट्या अर्जुन खोतकर यांच्या इब्रतीचा किंवा ते ज्या पक्षाचे आमदार आहेत शिवसेनेचे आणि त्या शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे यांच्या इब्रतीचा नाही. हा प्रश्न आहे पूर्ण विधानमंडळाचा. विधानसभा देखील आली आणि विधान परिषद देखील आली. त्याच्यामुळं या संबंधी काही बोलायचंय, काही गुन्हा नोंद करायचा, याच्यावर प्रचंड अशा मर्यादा आहेत. कारण की हे सार्वभौम सभागृह आहे, त्याचे अधिकार मोठे आहेत. पत्रकारांनी जर काही बोललंय जास्तीचं तर ते हक्कभंग वगैरे आणला जाऊ शकतो आणि न्यायालय जो काही निर्णय देईल तर त्या न्यायालयाचा निर्णय मान्य करायचा की नाही हे देखील ठरवलं जातं विधिमंडळामध्ये, म्हणजे विधान भवनामध्ये. असे प्रचंड मोठे काय संविधानिक अधिकार आहेत. आणि या पूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे पूर्ण भारताच्या दृष्टीने प्रत्येक विधिमंडळ हे फार महत्वाचं आहे. संसदीय लोकशाही कशी महत्वाची आहे हे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष दोन वेळेला झालेले Rahul Narvekar यांनी सांगितले की संसदीय लोकशाही आहे. आणि मग एकोणीस मेला जे काही बोललं गेलेलं आहे की समित्या कशा ब्लॅकमेलिंग करतात, काय होतंय, हे सगळं बदनाम झालेलं आहे, त्यामुळे जरा काळजी घ्या असं मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी बजावलं होतं. आणि मग एकवीस बावीस मेला काय झालं, म्हणजे दोन दिवस आधी या मुख्य नेत्यांनी काय सल्ला दिला आणि नंतर काय झालं. आता एस आय टीची घोषणा झालेली आहे, आता तो अहवाल येईल तेव्हा येईल.
त्यासंबंधी नंतर बोलता येईल, परंतु आज नेमकी काय परिस्थिती आहे काल आपण तसं या चॅनलवर सविस्तर बोललेलो आहोत. तर माझी विनंती आहे, जे नवीन हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी कालचा देखील व्हिडिओ अवश्य बघावा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, अर्जुन खोतकर यांना प्रचंड अनुभव आहे आणि अनुभवी व्यक्तीला एखादी जबाबदारी दिली जाते. आता जबाबदारी काय दिलेली आहे, त्यांना मंत्रिमंडळ घेता आलेलं नाहीये. आता ते ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून म्हणजे मातोश्रीवरून ज्या वेळेला ते निघाले होते आणि एकनाथ शिंदे यांना समर्थन ते द्यायला त्यांनी पत्रकारांना बोलवलं होतं, त्यावेळेला त्यांचे डोळे डबडबून आले. ढसढसा अर्जुन खोतकर रडले की मला वाईट वाटतंय, परंतु माझ्यावर जी परिस्थिती आहे ती मी सांगू शकत नाही वगैरे वगैरे, ते असं बोललेलं आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये कुठंतरी काय की तो जालना सहकारी कारखाना, कृषी उत्पन्न बाजार समिती समिती तो लागलेला शंभर कोटीचा आरोप आणि मग ते सगळे घोटाळे, ती सगळी चौकशी, ईडीची पीडा वगैरे वगैरे, ते सगळं त्यांना ते त्रास देत होतं. त्याच्यामुळं सुरक्षित कवच पाहिजे आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांना समर्थन देऊन बसले. आता पुन्हा एकदा त्या अर्थाने काय आलेलं आहे, त्यांच्यावर रडण्याची वेळ आलेली आहे. आता एकटे अर्जुन खोतकर या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत का? तर अजिबात जबाबदार नाही, कारण की सगळ्यांसाठी काम करावं लागतं कधी कधी. आता दोन हजार पंधरा सोळा मध्ये हे जे आर्थिक वर्ष आहे त्याच्यामध्ये अंदाज समितीचे अध्यक्ष म्हणून, म्हणजे याच प्रकारे जसं मार्च मध्ये त्यांना नेमण्यात आला अंदाज समितीचे अध्यक्ष म्हणून, तसं दोन हजार सोळा मध्ये, आणि त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होतं? मुख्यमंत्री होते Devendra Fadanvis. आणि अर्जुन खोतकर या दोन हजार चौदा एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री होते. राज्यमंत्र्याला अंदाज समितीसारख्या अध्यक्ष पदावर नेमता येतं, कॅबिनेट मंत्री असेल तर नेमता येणार नाही. कारण काय? कारण कॅबिनेट वरती अर्थमंत्री जे काही घोषणा करतो, अर्थसंकल्पामध्ये जी काही तरतूद करतो, खातं कोणतंही असेल, कोणताही जिल्हा असेल, कोणतंही जिल्हा नियोजन मंडळ असेल, कोणताही विभाग असेल, प्रत्येक ठिकाणी जाब विचारायची जबाबदारी आणि जबाबदारी म्हणण्यापेक्षा हक्क या अंदाज समितीला असतो. मग आता किशोर पाटील हा जो व्यक्ती आहे, कक्ष अधिकारी होता की सहाय्यक होता, त्याला आता निलंबित केलेलं आहे Ram Shinde यांनी विधान परिषदेचे सभापती. विधानसभेचा जो प्रमुख असतो त्याला अध्यक्ष म्हणतात आणि विधान परिषदेचा जो प्रमुख असतो त्याला सभापती असं म्हटलं जातं. ते बरेचदा गोंधळ होतो.
मग आता या दोघांची जबाबदारी आहे. आणि एकोणीस मेला ज्या पद्धतीने Rahul Narvekar जे दोन वेळेला अध्यक्ष झालेले आहेत आणि गाजलेले आहेत, आणि त्यांना महायुतीने कसं हे रामशास्त्री प्रभुणेंसारखं न्याय देणारे असे ते अध्यक्ष आहेत. ते भलं अनेक पक्षांमधून जाऊन आलेले आहेत, आता ते निष्पक्षपणे काम करतायत. भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत. मग या अध्यक्षांनी असं म्हटलं की बघा, माझ्यासमोर प्रश्न असा येतो की विधानसभा ज्या वेळेला चालू असते याला बोलू दिलं जात नाही, त्याला बोलू जा दिलं जात नाही, प्रत्येकाचा हक्क असतो बोलण्याचा. आणि आता समित्या ज्या नेमलेल्या आहेत अकरा बारा समित्या, त्याच्यामध्ये मलिदादार ज्या समित्या आहेत, आता अर्थात हे शब्द नार्वेकरांचे नाही आहेत, परंतु जे महत्वाचे आहेत, अंदाज समिती आहे, पंचायत समिती आहे आणि लोकलेखा समिती ऑडिट करणार आहे. त्याच्यापैकी अंदाज समिती अर्थसंकल्पामधला तरतूद आणि खर्च होता की नाही ते बघणे. मग आता दोन हजार सोळा मध्ये अर्जुन खोतकरांनी हे काम केलेलं आहे. किशोर पाटील अगदी त्या बैठक कुठे घेतली पाहिजे, कशा पद्धतीने घेतली पाहिजे, अधिकाऱ्यांना काय निरोप दिला पाहिजे, ठेकेदारांना कोणता कानमंत्र दिला पाहिजे, कोणत्या प्रकारच्या बॅगा पाहिजे, कोणत्या रंगाच्या त्या बॅगा पाहिजेत, आणि मग ते सगळे त्याचे विभाग जे आहेत ते कसे केले जातील. आणि जे काही अंदाज समितीचे एकोणतीस सदस्य जे आहेत, म्हणजे आता प्रत्यक्ष येतात किती बैठकीला हा भाग वेगळा आहे, परंतु ज्या वेळेला अहवाल सादर केला जातो त्यावेळेला तर सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या येतातच. अहवाल अध्यक्ष ते सादर करतात, प्रत्येक बैठकीचा करतात. आणि मग ते हा जो अनुभव आहे तो जो गाठीशी लागतो आणि आपण विधान विधानमंडळाच्या परिसरामध्ये आपण स्टाफ म्हणून काम करतो, मग प्रत्येक आमदार अधिवेशनाच्या वेळेला येतो. आता जसं Ram Shinde म्हणाले प्रतिक्रिया देताना की दोन अधिवेशनाच्या अधिवेशनांच्या मध्ये ही समिती फिरत असते, तसे फिरत फिरत काय आले, हे धुळ्याला आले. आता ते पैसे हे त्या सदस्यांसाठीच होते का, मग ते कसे होते हे अजून तपासात निष्पन्न व्हायचंय. हा जो आहे अनिल गोटे यांनी केलेला आरोप आहे की हे सगळे यांनी यांच्यासाठीच तो मलिदा तिथे एकत्र झाला होता, पंचनामा झालेला आहे, नोटांच्या नंबरासहित सगळं ते तपा उघडकीला आलेलं आहे. तरी देखील साशंकता काय, कारण की अगदी सुरुवातीला जे मी म्हटलं संघटित गुन्हेगारी, आता हे गुन्हेगार आहेत हे अजून सिद्ध व्हायचंय. त्याच्यामुळे ते जे लोकांच्या मनातला जो संताप आहे त्या संतापाची भाषा इथं आपण बोलतो आहोत. त्याच्यामुळं काय हक्कभंग होत असेल तर होऊ द्या, याचा याची ही जी गोष्ट आहे, अजून ते सगळं तपासान ते सिद्ध होईल, एस आय टी नेमली जाईल वगैरे ते सगळं होईल. मग आता ज्या वेळेला अंदाज समिती याचं जे कामकाज चालतं आणि या कामकाजामध्ये अनेक नियम आहेत, कारण हे समिती नेमणं वगैरे <clears throat> हे काय अशातली गोष्ट नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये समित्या ज्या काही गोंधळ घालतात तर ते दिलीप वळसे पाटील, आता ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यांनी त्या समित्यांच्या दौऱ्यावर बंदी आणली होती. आणि ती का आणली होती? कारण की जसं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हटले की ब्लॅकमेलिंग केलं जातं, हो बदनाम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपली आबरू जाते. आबरू कोणाची जाते? नुसतं त्या आमदारांची जात नाही, त्या अख्ख्या विधानमंडळाची जाते. आणि मग ती आबरू सांभाळायची कोणी? सगळ्यांनी मिळून सांभाळायची आहे, सगळ्यांनी मिळून खायचं जसं जमतं. आता एकोणतीस सदस्य विधान म्हणजे एकोणतीसच असतात त्या अंदाज समितीवर, म्हणजे त्याच्यामध्ये सहा विधान परिषदेचे असतात आणि तेवीस जे असतात ते विधानसभेमधले असतात, म्हणजे निवडून आलेले प्रत्यक्ष, हे असे ते लोक असतात. बरं, आता ते जे काही खा करतात ते कसं आहे, तुम्ही मी भाऊ भाऊ आपण मिळून खाऊ. इथं विरोधाला विरोध होत असतो, परंतु सगळ्या पक्षाचे त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे वाटा तो कसा असतो, समान असतो. त्याच्यामुळे गेल्या चोवीस तासामध्ये असं काही फारसं एक संजय राऊत जर सोडले तर बाकी फार कुणी काही बोललेलं नाही, कारण तेरी बी चूप आणि मेरी बी चूप आहे. आता आजच्या आत्ताच जी आत्ताच जे विधानमंडळ आहे, विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नाहीये. आणि Rahul Narvekar शानमध्ये जे म्हटले एक एक दीड महिन्यापूर्वी की तो नेमायचे की नाही, हा अधिकार कोणाचा आहे? अध्यक्षांचा आहे. आणि तो नेमला गेलेला नाही, कारण की एकनाथ शिंदे यांनी विरोध केला. भास्कर जाधव आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, त्यांना अध्यक्ष करावं असं लिखित कळवण्यात आलेलं आहे, परंतु ते करण्यात आलेलं नाहीये. इकडे विधान परिषदेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचेच अंबादास दानवे, त्यांची आता मुदत संपणार आहे. आता याच्या पुढचं जे अधिवेशन आहे ते हिवाळी अधिवेशन होणार आहे नागपूरला, तिथं काय होतं अजून तो भाग वेगळा आहे. म्हणजे ते फार उबदार असं अधिवेशन असतं बघा. म्हणजे ह्या आमदारांच्या खोल्यांमध्ये एक करमणूक म्हणून करमणूक असे नोटांच्या थप्प्या असतात. म्हणजे हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं म्हणून सांगतोय, मी पाहिलेलं आहे. म्हणजे तिथे आमदार हे जुगार खेळतात, पाचशे पाचशेच्या गड्ड्या असतात, बिनधास्तपणे खेळतात. आणि तिथं फार मोठी काय हालचाल तर खाजगी हॉटेलमध्ये जाता येतं, तिथं तिथं ते जातात, बिनधास्तपणे जातात. आता करमणूक आहे, बंद दाराआड आहे, असे सगळे ते उद्योग चालू असतात. आता या आमदारांना काय जे काय काय जे मिळत असत, आता सातव्या वेतन आयोगानुसार त्यांचे ते पगार अनु वाढलेला आहे, तीन लाखाच्या वर त्यांना पगार आहे. बाकी आता हे घटना म्हणजे तुम्ही समितीचे सदस्य असाल, कुठं बैठकीला यायचं असेल, कुठं अधिवेशनाला जायचं असेल तर दोन हजार रुपये ते वेगळे ते मिळतात. बाकी ते सहाय्यक आहे, अमुक आहे, तमुक आहे, ते सगळं आहे. बरं, सातव्या वेतन आयोगानुसार जे मिळतं घबाड, ते घबाड सोडून स्थानिक विकास निधी आहे. आणि ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते अडीच वर्ष, त्या काळामध्ये अर्थमंत्री कोण होतं? अजित पवार अर्थमंत्री होते. त्यांनी प्रत्येक आमदाराला स्थानिक विकास निधी दिला, अधिकार दिले पाच कोटी रुपयांचे. आता त्या पाच कोटी रुपयांचे काय कामं केले जातात, किती कामं केलेले आहेत, हे चौदाव्या विधानसभेमध्ये कोणत्याही आमदाराने सबमिटच केलेलं नाही, असा अशी एक माहिती आहे. ही फार ऑथेंटिक माहिती आहे, ती एका जबाबदार संस्थेने दिलेली माहिती आहे. म्हणजे मग मुळात काय, आता किरण पावसकर वगैरे हे असे जे काही आमदार त्यांनी एक एक काळ असे आरोप केलेले आहेत. काय आरोप केलेले आहेत? असे तर अनेकांनी आरोप केलेले आहेत, स्वतः आमदारांनीच केलेले आहेत की स्थानिक विकास निधी जो आहे तो फक्त पन्नास टक्के खर्च केला जातो, बाकी पन्नास टक्के कुठं कमिशन असतं, याचं कमिशन त्याचं कमिशन वगैरे ते सगळं वाटप होतं. त्याच्यामुळं मली मलिदा कोणकोणत्या प्रकारे मिळत असतो याचा काही हिशोब नाही, ताळतंत्र नाही. तो किती कोटींचा असतो त्याच्यामध्ये काही ताळतंत्र. आणि मग भाषणं जे असतात, आता विधानमंडळाच्या त्या सभागृहामध्ये एकोणीस मेला जे काही भाषणं झालेले आहेत ते तुम्ही आवर्जून युट्यूबवर बघा. आणि कशा प्रकारचं एकनाथ शिंदे बोललेले आहेत, कशा प्रकारे Devendra Fadanvis बोललेले आहेत, कशा प्रकारे Rahul Narvekar बोललेले आहेत, राम शिंदेना वेळ नव्हता ते लवकर निघून तिथून गेलेले आहेत, हे सगळं बघा. आणि ते सगळे समित्यांचे सदस्य तिथं बसलेले, समोर बसलेले होते. आणि याच्यामध्ये त्या थोर पुरुषांच्या तसबिरी सगळ्या त्या मागे लावलेल्या असतात, त्याची शपथ घेऊ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं हे घटना लिहिली आणि त्यानुसार हे सगळं संसदेचं कसं काम चालतं, विधिमंडळाचं कसं काम चालतं, याची आठवण राहुल नार्वेकरांना आली. आणि ते बोलले की आता बघा तुम्हाला मोठा अधिकार आहे, म्हणजे शासनाचा जो कारभार चालतो म्हणजे शासनाला हिशोब मागण्याचा अधिकार समित्यांना आहे. कारण आता अंदाज समितीची चर्चा चालू आहे म्हणून त्याच्याबद्दल बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे, कोणत्या खात्यामध्ये काय झालेलं आहे, अमुक काय झालेलं आहे, हे सगळं पाहिलं जातं. आता बाकीचे जे काही हिशोब असतात म्हणजे खर्चाव्यतिरिक्त आता ते अंजली दमानिया असतील वगैरे, ते धनंजय मुंडेच्या खात्याचं जे काही काढलं त्यांनी की कशी कृषी साहित्य खरेदी झाली, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू कशी पाचशे रुपयाला घेतली गेलेली आहे, नागपूर खंडपीठामध्ये त्याची याचिका चालू आहे. आणि धनंजय मुंडे अन्न व नागरी खातं छगन भुजबळांना दिलं, त्यांना मंत्री केले की नाराज झाले की त्यांना घेऊन अजित पवार कुठे गेले, वर्षा बंगल्यावर गेले, देवेंद्र फडणवीसांना भेटले. त्या कृषी साहित्य खरेदीचं त्या प्रकरणाचं काय झालं, लोकही विसरले, तेही विसरले, हेही विसरले. मग ही जी अंदाज समिती आहे ही जी काही धुळ्यामध्ये करणार आहे, आता धुळे महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, तिथं काय चाललेलं आहे, कशा प्रकारे काय होतंय, कशा प्रकारचा भ्रष्टाचार होतोय, आता ती पंचायत समिती जी असते तिथे बघल ते सगळं, पण तू होणार काय, काय होतंय आज विधानसभेच्या, म्हणजे तुम्ही कुठेही अहवाल मागा की गेले गेल्या काळातले सगळे अहवाल प्रकाशित करायला सांगा, अनेक समित्यांचे अहवालच अस्तित्वात नाही. आता हे अर्जुन खोतकरांचं मात्र आहे, त्यांनी ते राजीव गांधी आरोग्यदायी योजना वगैरे ते सगळं त्यावेळेला ते पाहिलं होतं, त्याचा एक अहवाल तुम्हाला सापडेल. बाकीचे अहवाल अजून तुम्हाला सापडणार नाही, कारण ते कसं ई गव्हर्नन्स आहे ना, तर ई गव्हर्नन्समध्ये कसं असतं की काही एरर असतात, एरर, ते एररमुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसत नाही. असे खूप मुद्दे आहेत आणि ह्या सगळ्या मुद्द्या मुद्दे जर लक्षात घेतलं तर असं वाटतं की गुद्दे किती मारावेत तेवढे कमीच आहेत. आणि म्हणून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुदैवाने त्यांच्या कुठल्याही जॅकेटवर असा कुठलाही भ्रष्टाचाराचा, गैरव्यवहाराचा असा थेट असा शिंतोडा अजून उडालेला नाही. मात्र ज्यांचे जॅकेट म्हणजे ते गुलाबी जॅकेट, वेगवेगळ्या पद्धतीचे जॅकेट, पांढरा शुभ्र पोशाख, हे सगळे शिंतोड्यांनी भरलेले आरोपांच्या, म्हणजे ते ईडीच्या खटल्यांनी भरलेले, केसेसनी भरले, अशांचे ते देवेंद्र फडणवीस नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर जास्त जबाबदारी आहे की हे जे घडलेलं आहे, नाही तर एरवी बघा पाचशे रुपयाची लाच घेऊ द्या कोणी, लगे त्याची आबरू क्राईम नोटमध्ये त्याचं नाव, पेपरमध्ये त्याचा फोटो, त्याच्या सर्व्हिस बुकवर रेड मार्क, आणि इकडं काय पुरावा नाहीये.
मस्त किशोर पाटील थाटामध्ये उभा आहे. तो कोण आहे पी एस आय दर्जाचा किंवा कोण जो अधिकारी येतो त्याला विचारलं काल त्यांनी, जुजबी चौकशी केली, काय झालं पुढं, गेल्या चोवीस तासात काय झालेलं आहे? काही झालेलं नाही. आता एस आय टी बघून गेली, एस आय टी नेमली जाईल वगैरे, तोपर्यंत काय एकशे दोन क्रमांकाची खोली, मग ते रेस्ट हाऊसवरचं रजिस्टर, मग त्या नोटा, ते पंच, म्हणजे कशातही काहीही बदल होऊ शकतो, तो तुम्हाला आम्हाला कळणार सुद्धा नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर काही प्रश्न विचारले जातील, परंतु ते विचारताना आता ते वडेट्टीवार सुद्धा होते त्या घटना सम-, त्या स-, घटना समिती नाही, त्या समित्यांच्या उपसमित्यांच्या उद्घाटनाच्या वेळेला, ते आता तिथं काय बोलतील काही हे नाही, भरोसा नाही त्यांचा. म्हणजे हे सगळे सर्व पक्षीय ते सगळं असतं, त्याच्यामुळं काय हे विचारायचं तरी कुणाला, हाच वि-, हाच प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नासंबंधी आपल्याला जे वाटतंय ते बिनधास्तपणे प्रति कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि पुन्हा एकदा नम्र विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि असे जे प्रश्न आहेत ते बिनधास्तपणे मांडण्यासाठी आपण देखील काही सूचना करू शकता अवश्य. तर धन्यवाद.